आपल्याला समोर जे बोर्ड दिसते हे तिकीट काउंटरकडे जाणारा मार्ग आहे. तसेच पुढे जो प्रवेशद्वार आहे तो रोपवेकडे जाणारा मार्ग आहे. आता इथून आपण रोपवेचे तिकीट काढण्यासाठी जाणार आहोत. इकडे टू वेचं तिकीट आहे 315 रुपये, वन वे 215 आणि सिनियर सिटीजनची 210. तिकीट काढण्या अगोदर इकडे आपल्याला एक फॉर्म भरून घ्यायचा असतो. सर्व प्रवासीची नावं, एज, कॉन्टॅक्ट नंबर आणि ॲड्रेस इकडे त्या फॉर्ममध्ये भरायचा असतो. त्यानंतर तिकीट काउंटरला जाऊन आपण तिकीट घेतो. तिकीट घेऊन झाल्यानंतर ह्या मार्गाने आपण रोपवेसाठी या प्रवेशद्वाराने मध्ये जातो. मध्ये गर्दीच्या वेळी भरपूर असे लाईन असतात, पण आम्ही गेलो त्यावेळी अजिबात लाईन नसल्याकारणाने या संग्रहालयामध्ये आम्हाला पाहिजे तशी शूटिंग व्यवस्थित घेता आली नाही, कारण लाईन नसल्यामुळे आम्हाला फटाफट पुढे जाण्यास सांगितलं गेलं. त्यासाठी आम्ही हा संग्रहालयाचा व्हिडिओ व्यवस्थित घेऊ शकलेलो नाही. इकडे सर्व शिवाजी महाराजांचे इतिहासाचे चलचित्र दाखवलेले आहेत. पुढे गेल्यावर इकडे असे चार असे पेटारे असतात एका टायमात. एकामध्ये 6 माणसं बसू शकतात, असे 24 माणसं वर जाऊ किंवा खाली येऊ शकतात. ह्या रोपवेची स्थापना ही 1996मध्ये झाली. गेले 25-30 वर्षामध्ये कोणताही अपघाती घटना या रोपवेमध्ये झालेली नाही. ह्या रोपवेच्या माध्यमातून मोठ्या संख्येने वृद्ध शिवभक्तांनी किल्ले रायगडला भेट दिलेली आहे. रायगड किल्ल्यावर चढत गेल्यास साधारण 1700 पायऱ्या आहेत. किल्ल्याची पायथ्यापासून वरपर्यंत उंची ही 420 मीटर आहे. रोपवेची लांबी ही 760 मीटर आहे. 2018 या वर्षात सर्वात जास्त प्रवाशांनी रोपवेच्या मार्गाने रायगड किल्ल्याला भेट दिली. ती प्रवाशाची संख्या आहे 2,85,000. रोपवेवर जाण्यासाठी आपल्याला फक्त 5 मिनिटं लागतात. तसेच परतीच्या प्रवासाला सुद्धा तेवढाच वेळ लागतो. तर चला मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून रोपवेवर कसं जायचं, काय प्रोसिजर आहे, तिकिटाचा रेट काय आहे, सर्व माहिती या व्हिडिओमध्ये नमूद करण्यात आलेली आहे. तरी ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही रोपवेची मजा एन्जॉय करू शकता. धन्यवाद.